वसई विरार शहरात कालपासून जोरदार पावसाची हाजरी. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. कालपासून जोरदार पावसामुळे संपूर्ण वसई विरार पाण्याखाली, त्याचा एक ताजा दृश्य आपल्या समोर आपण दाखवत आहोत. पण त्याचबरोबर फुलपाडा परिसरात सुद्धा लोकांच्या घरात पाणी शिरला, रस्त्याची अवस्था खराब झाली. त्याची पाहणी करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता आणि युवा समाजसेवक निषाद चोरघे आणि त्याची संपूर्ण टीम बरोबर त्यांनी सुद्धा परिसरात पाण्यामध्ये उतरून लोकांच्या घरोघरी त्याचबरोबर रस्त्याची पाहणी केली, जनतेची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. लोकांनी सुद्धा निषाद चोरघे यांना समस्या सांगितली, त्यांनी सुद्धा या सर्व गोष्टीची जबाबदारी घेताना जनतेला आश्वासन दिला. पहा संपूर्ण दृश्य व्हिडिओच्या मार्फत.
नंतर एक करून केलेलं, मग आपण हे करू शकतो. तुम्ही करून.